सातेरी बिल्डरनी घेतलेला अनधिकृत कब्जा खाली व्हायलाच पाहिजे. अनधिकृतपणे लावलेले पत्रे ताबडतोब तोडलंच पाहिजेत.
माता की वंदे वंदे. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी.
तो BMCचा प्लॉट आहे, त्याच्यावर अनधिकृतपणाने बिल्डरनी आपल्या सगळ्या गोष्टी तिथे केलेल्या आहेत.
मी तुला 2 देतो, 10 देतो, 9 देतो. प्रत्येक टेनंटच्या प्रत्येक घरातल्या 4 मेंबर असतील तर 4 जणांच्या नावावर एक एक रूम.
असा चोर बिल्डर आहे आणि जर करायचं असतं तर 4 वर्षात त्यांनी काय केलंय? आम्हाला आज रोडला राहतो, आम्हाला किती तर आम्हाला आमचा हक्काचं घर पाहिजे.
काय विषय त्याविषयी काय सांगा?
बघा, विषय एकदम सोपा आहे. 160 170च्या वस्तीमध्ये ज्या विकासकाकडे जेमतेम 30 35 40 माणसं आहेत, त्याला तो वाटत असलेल्या पैशाच्या जोरावर अधिकारी मदत करतायत. हे गेली 4 वर्ष आम्ही सहन करतो. पत्रव्यवहार केला, AGRCमध्ये जिंकलो. तुम्हाला आश्चर्य वाटेल, बोलता कामा नये, परंतु आता बोलावं लागतंय. रस्त्यावर उतरल्यावर मग काही तारतम्य राहत नाही. एकदा 2.5 तास एक मीटिंग चालली होती, या लोकांना आठवत असेल. 8 वेळेला मला तिथल्या CEOने सांगितलं की हो, तुम्हाला तर माहिती आहे आम्ही सगळं चुकीचं केलेलं आहे, हे काय उत्तर देणार तुम्हाला अधिकारी? एवढं ब्लॅटंटली ज्या योजनेमध्ये गडबडी आहेत तिथे 4 वर्ष आमचा प्रयत्न चालू आहे, परंतु अधिकारी जर का काही ना काहीतरी कारणाने मस्ती करत असतील, आम्हाला जे पाहिजे ते करत नसतील, लोकांना न्याय मिळत नसेल, तर शेवटी आंदोलन हा उपाय राहतो.
या सगळ्या प्रकरणामध्ये पालिका अधिकारी आणि विकासक जर दोषी असेल तर त्यावर काय कारवाईची मागणी तुम्ही करणार?
बघा, खरं तर 2-4 अधिकाऱ्यांना सस्पेंड केले पाहिजेत अशी स्थिती आहे. म्हणजे 2 ॲनेक्शर 2 आहेत, एक जुना ॲनेक्शर 2, एक नवीन ॲनेक्शर 2. नवीन ॲनेक्शर 2 जो सर्वोच्च न्यायालयाने आम्हाला दिलासा मिळाल्यावर आला. आता माझ्या कागदपत्रांची पडताळणी करायला पाठवलं आहे. जुन्या ॲनेक्शर 2मध्ये अनिर्णित लिहिलं आहे आणि नवीन ॲनेक्शर 2मध्ये अपात्र लिहिलं आहे. अरे, मी तुम्हाला कागदपत्र दिले, त्याची पडताळणी यायची बाकी आहे, मग मी अपात्र कसा होतो? फार फार तर अनिर्णित होतो की पडताळणीचा रिपोर्ट आल्यावर. त्यामुळे अशा अनेक गोष्टी हे सतत म्हणजे पावलो पावली हे गडबड करत असतात. इथे बिल्डरच्या विरोधात आले की इथले अधिकारीच सांगायला लागतात की तुम्ही बसा ना, मी बसवतो बिल्डर बरोबर. दलाली करायला पण बसलेले आहेत अधिकारी. RTIमध्ये आम्ही इन्स्पेक्शन मागितलं तर बिल्डरची 4 माणसं, ऑफिसरची आणि त्यांचे कमिटीची 5 माणसं ही आमच्या शेजारी येऊन उभे आहेत. काय कसला RTI घेताय तुम्ही? मग त्यांना कसं कळलं की आम्हाला 3 वाजता इथे बोलवलं आहे? अधिकारीच सांगतात ना. त्यामुळे अनेक अनेक मुद्दे आहेत, पण आज महानगरपालिकेवर आम्ही यासाठी आलो.
सर, मुंबई की अगर हम बात करें तो मुंबई में जो SRA scheme निकला है, ये जनता के लिए नहीं होते हुए लोग इस पर प्रशासन को लगाम लगाने की ज़रूरत है, क्योंकि जो हर जगह मुंबई में देखा हर SRA scheme में कोई ना कोई घोटाला है, तो उस पर आप क्या कहेंगे सर?
देखिए, कल मैंने विधानसभा में भी ये बात रखी कि सुप्रीम कोर्ट ने सामने से ही बोला, एक प्रकरण उनके पास गया, उस प्रकरण के ऊपर उन्होंने निकाल दिया और लास्ट में उन्होंने लिखा कि बहुत सारी गड़बड़ियाँ हो रही है, इनके यहाँ 2200 2300 प्रपोजल है और 1600 तो हाईकोर्ट में अटके हुए हैं 2200 में से। और इसका कॉग्निजेंस सुप्रीम कोर्ट ने लिया। सुप्रीम कोर्ट ने हाईकोर्ट को निर्देश दिए कि सुओ मोटो प्रोसीडिंग चालू करो। हाईकोर्ट ने सुओ मोटो प्रोसीडिंग चालू किया, किस बात के लिए? कि working, there is problems in working of the statute. Statute यानी कानून, कानून के वर्किंग में प्रॉब्लम है। एक्चुअली कानून के वर्किंग में प्रॉब्लम नहीं है, ये अधिकारी लोगों के काम करने की पद्धति में प्रॉब्लम है। कानून बराबर है, कानून ने कहा है कि वहाँ जाने का, इंस्पेक्शन करने का और सर्वे जो टेबल सर्वे सबमिट किया है बिल्डर ने वो करेक्ट है कि नहीं देखने का। लेकिन अगर कोई अंधा आदमी जाने वाला होगा तो उसको दिखेगा नहीं कि parag alavani को स्कीम में लिया है और जिग्नेश को नहीं लिया है और शबनम को नहीं लिया और इनको रूपाली ताई को नहीं लिया है। बाजू बाजू के घर, मैं स्कीम में हूँ, ये नहीं है, ये नहीं है। ये तो कोई अंधा ऑफिसर और कोई ऑफिसर अंधा नहीं है, इसका मतलब पैसे की पट्टी लगी हुई है। फिर आपको कहा है कि, और ये सुप्रीम कोर्ट ने कहा कि स्लम डिक्लेरेशन करते समय गड़बड़ियाँ है, लिस्ट ऑफ स्लम ड्वेलर बनाते समय गड़बड़ियाँ है, मेजोरिटी मैनिपुलेट किया जा रहा है। इस केस में सुप्रीम कोर्ट ने जो जो बोला वो सब हुआ है और इसके लिए आज ये आंदोलन हम इसके लिए कर रहे हैं कि भाई अब तो जागो, सुप्रीम कोर्ट और हाई कोर्ट जाग गई है, सुओ मोटो प्रोसीडिंग चालू हो गए, उसके बाद भी अगर ये बातें होने वाली होगी तो ये ठीक नहीं है।
तो BMCचा प्लॉट आहे, त्याच्यावर अनधिकृतपणाने बिल्डरनी आपल्या सगळ्या गोष्टी तिथे केलेल्या आहेत. तिथे बलजबरीने लोकांना त्या तिथे एक हेसारेमध्ये काल मुख्य प्रवक्ता तिथे सांगतो की आमच्या झोपड्या तोडले गेलेत, आम्ही बाहेर आहे. त्यांचे झोपडे कोणी नाही, त्यांनी स्वतःहून तोडलेत आणि त्यांचे फक्त 12 झोपडे आहेत, त्याचं झाले किती 46 झोपड्या. कुठून आले ते झोपड्या? तर आम्हाला ह्या
प्रत्येकाला मी तुला 2 देतो, 10 देतो, 9 देतो. प्रत्येक टेनंटच्या प्रत्येक घरातल्या 4 मेंबर असतील तर 4 जणांच्या नावावर एक एक रूम. हा कुठला बिल्डर आला?
सगळ्यांना एक एक
म्हणजे SRA मध्ये तर हे कानून आहे की म्हणजे एक घरचं बदले घर, एका
घर, बरोबर, हा बरोबर.
मोरीची घरं पण दिली आहेत,
फॅमिलीला एक घर देण्यात यावे, पण इथे
मग
मोरीची घरं पण दिली आहेत,
मोडी संडासाच्या वर नंबर टाकलेले आहेत,
अगदी
नंबर टाकलेले.
संडासाच्या वर सुद्धा नंबर टाकलेले आहे. संडासाचे पण घर देणार आहेत आणि ते पात्र करून घेतलेत.
जुन्या लोकांच्या
आणि जे आम्ही लिगल आहे, आमचा जन्म तिथे झालाय, आम्ही तिथे आहो, आम्ही घर, आम्ही आमचं काही नाही आहे तिकडे.
म्हणजे अधिकारी
आणि जे लोक जे तिथे राहत नाही त्या प्लॉटवर, जसं की याच्यावर नाव मी तुम्हाला सांगते, कुठे गेला तो देऊरकर, रवींद्र माटे आणि देऊरकर, हे माणसं कोण आहेत, कुठे राहतात? हे राहतात हायवेच्या पलीकडे आणि त्यांना प्लॉटमध्ये घेतलंय, त्यांची नावं आहेत.
पण जेव्हा सर्वेक्षण झालं तेव्हा तुम्ही ऑब्जेक्शन नाही घेतलं लोकांनी, तिकडच्या लोकांनी?
BMCला वारंवार सांगून सुद्धा, पत्र देऊन सुद्धा त्यांनी कुठलीही कारवाई केलेली नाहीये. BMCला सारखं आम्ही हे सगळ्या गोष्टी नजरेत आणून दिले.
हे लेटर
हे बघा, हे लेटरला दिलेले लेटर आहे, देऊन सुद्धा त्यांनी कुठलीही कारवाई केलेली नाही अद्याप.
तुम्ही काय सांगाल ताई? जसं
आम्हाला हेच सांगणं आहे, जे आहे ना प्रत्येकाचा घराचा प्रश्न आहे, प्रत्येकाचा घराचा प्रश्न आहे, प्रत्येकाला एकच रूम मिळणार, हा नियमच आहे SRAचा.
एका ऑफिसाचे 4-4 रूम दाखवले त्यांनी.
नाही, चुकीचं आहे ते बरोबर करायलाच पाहिजे. आणि आम्हाला हा बिल्डरच नकोय, बिल्डर नकोच आहे आम्हाला शैलेश परब.
हा काय यांचा कुठला कायदा? हा 4-4 रूम दाखवून 5 मग. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमचं रोडला घर आहे, हा एकदम रोडवरती आहे. त्यांनी अशी घरं तोडलेली आहेत की तिथलं रॅबिट नाही उचललंय, एवढ्या मोठ्या मोठ्या घुशी. माझी पाण्याची लाईन तोडलेली होती, 15 दिवस माझ्याकडे पाणी नव्हतं. जेव्हा त्यांनी रूम तोडले तेव्हा पाईपलाईन पण ते लोक खाली दाबून गेले. बिल पण आम्हाला भरायला तो संजय रेवाळे देत नव्हता. माझ्या मिस्टरांनी, दीपा काकांनी ते बिल भरलेलं आहे. हा एवढा आम्हाला त्यांनी त्रास दिला. आम्हाला तो बिल्डर नकोय आणि तो चोर आहे, सगळी चोरून कामं करतो. जर त्याला करायचं असतं आमच्याबरोबर तर त्यांनी आमच्याबरोबर आला असता ना आणि केलं असतं ना, हा मीटिंग घेतली असती, आमच्याशी बोलला असतं. लोकांच्या घरात जाऊन जाऊन तो सह्या घेतो, असा चोर बिल्डर आहे. आणि जर करायचं असतं तर 4 वर्षात त्यांनी काय केलंय? आम्हाला आज रोडला राहतो, आम्हाला किती आम्हाला आमचं हक्काचं घर पाहिजे आणि आमची लढाई आम्हीच लढणार, आम्ही त्यांना ऐकणार नाही. ते चोर आहेत, पैसे खाऊन गेलेत, स्वतःचं घर स्वतः तोडून दिलंय त्या लोकांनी. 5-5 लाख रुपयामध्ये त्यांनी घरं विकली आहेत लोकांना.
तुमच्या क्षेत्रातील आमदार तुमच्या सोबत उभा आहे,
आहे आम्हाला, आमचा आमदार आहे म्हणूनच आम्हाला विश्वास आहे, तो आमचं घर हक्काचं मिळवून देणार आणि आम्हाला आम्ही हक्काचं घर घेतल्याशिवाय हटणार नाही.
आहे शैलेश परब, तो ॲक्च्युली डेव्हलपर नाही आहे, तो आहे एजंट. 2017ला याची एंट्री झाली होती सुगमा डेव्हलपर बरोबर. तेव्हा सुगमा डेव्हलपरचे जे फाउंडर होते त्यांनी सांगितलं की हा जो शैलेश परब आहे तो माझ्या हाताखाली काम करणारा एक माणूस आहे. लिगली जे पण काय कामकाज असेल तो हा करणार, फायनान्सचं जे पण काय असेल ते मी बघणार. पण दुर्दैवाने तो सुगमा डेव्हलपर 2019ला डिफॉल्टर झाला आणि कोविडनंतर हाच जो हाताखाली काम करणारा माणूस आहे शैलेश परब, तो 2021ला बिल्डर झाला. 2000 नंतर कोविडनंतर तो बिल्डर झाला. 2017ला आम्ही त्याला 90% ॲग्रीमेंट दिले होते.
ते काढणं की तिकडे security guard, bouncer, lady bouncer ठेवले ते काढणं आणि बिल्डरनी झोपड्या तोडल्या. महानगरपालिकेची NOC या प्रोजेक्टला नाही. टेक्निकली आपण सर्वजण महानगरपालिकेच्या प्लॉटवर राहणारे हे महानगरपालिकेचे टेनंट आहोत. 1 ऑगस्ट 1994 साली टाउन प्लॅनिंग स्कीम संमत झाली, तेव्हापासून आपण त्यांचे टेनंट झालो, कारण तो प्लॉट त्यांच्या ताब्यात आला. जेव्हा अल्टिमेटली प्रोजेक्ट करायला परवानगी देतात तेव्हा 1/8/1994 सालपासूनचं तुमचं प्रत्येकाचं भाडं वसूल केलं जाईल. नैनाताई या ठिकाणी आहे, तुमच्या पार्ला वेस्टला सुद्धा त्यांनी भाडं मागितलंय. भाडं तुम्ही आमच्याकडून मागणार म्हणजे काय, म्हणजे टेक्निकली आम्ही तुमचे टेनंट आहोत, म्हणजे या झोपड्या आता तुमच्या मालकीच्या आहेत, आम्ही त्यात भाडेकरू आहोत. मग महानगरपालिकेच्या मालकीच्या झोपड्या महानगरपालिकेची परवानगी नसताना तोडल्या कशा? हा गुन्हा आहे आणि याच्यावर क्रिमिनल केस फाईल केली पाहिजे, अशा मागण्या त्यांच्याकडे केल्या. त्यांनी मला सांगितलं की सोमवार मंगळवारी, मंगळवार बुधवारी आम्ही तुमच्या सर्व पत्रांना उत्तर देऊ. मी त्यांना सांगितलं की सोमवारी कारवाई झाली नाही तर मंगळवारी माझं पुढचं आंदोलन सुरू होणार आहे SRAच्या बाहेर. तर त्याचं स्वरूप काय असेल ते मी ठरवीन.
Parag Alavani जी संघर्ष करो.
करायचं ना, करायचं ना, असं बरं मी एकटा तिकडे पोहोचलो आणि अजून कोणी. तर SRA आज आपण महानगरपालिकेशी संबंधित गोष्टी इथे बोललोय, SRAशी संबंधित गोष्टी तिकडे बोलू. आणि मी तर तिकडे एक प्रदर्शनीत लावणार आहे काय काय चुकीची कामं या ठिकाणी केलेली आहेत. आणि शेवटच्या याला एक चॅलेंज की SRAच्या अधिकाऱ्याने येऊन ह्या सगळ्या आम्ही लिहिलेलं आहे ते चुकीचं आहे हे सिद्ध करावं. तर आजचा इशारा त्यांना मला वाटतं पुरेसा आहे. पुढची कार्यवाही काय असेल ते उद्यापर्यंत आपण ठरवू आणि मग सोमवार, मंगळवार, बुधवार 3 दिवस अजून अधिवेशन आहे. पण मी त्यांना इथे सांगितलं की मी अधिवेशनाला नाही जाणार, मी विधानसभा अध्यक्षांना कळवीन की हे अधिकारी असं वागत असल्यामुळे मला दुर्दैवाने हे करावं लागत आहे. तर आजचं आपण आंदोलन इथे स्थगित करूया आणि पुढच्या कार्यवाहीसाठी उद्या आम्ही तुम्हाला कळवू.